नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
केसरी वृत्तसेवा सांगली. वृत्तपत्र विक्रेता भवनचा परिपूर्ण वापर करता येईल अशा सर्व सुविधा उपलब्ध करून देऊ असे आश्वासन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी केलं आहे. सांगलीतील वृत्तपत्र विक्रेता भवनमध्ये वॉल कंपाऊंड आणि शौचालयाच्या बांधकामाचा शुभारंभ आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आला आणि यावेळीच ते बोलत होते. यावेळी माजी महापौर गीताताई सुतार, माजी नगरसेवक लक्ष्मण नवलाई, माजी नगरसेविका गीतांजली ढोपे पाटील, वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे राज्य सरचिटणीस विकास सूर्यवंशी, कार्यकारिणी सदस्य सचिन चोपडे, माजी कार्यकारिणी सदस्य मारुती नवलाई, दरिबा बंडगर, सामाजिक कार्यकर्ते राहुल ढोपे पाटील या प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीत हा शुभारंभ करण्यात आला. सांगली शहरात देशातील पहिले वृत्तपत्र विक्रेता भवन सांगली मिरज रोडवर ते त्रिकोणी बागे शेजारी उभारण्यात आलेलं आहे. या ठिकाणी वृत्तपत्र विक्रेत्यांचे विविध कार्यक्रम, बैठका आयोजित केल्या जातात. याबरोबरच वृत्तपत्र क्षेत्रातील विविध घटकांसाठी या हॉलचा उपयोग होतो. त्यामुळे या ठिकाणी सुविधा असणे आवश्यक होते. याबाबत आमदार गाडगीळ यांनी निवडणुकीपूर्वी आश्वासन दिले होते. त्याप्रमाणे वृत्तपत्र विक्रेता भवनमध्ये मॉल कंपाऊंड आणि शौचालयाच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. आमदार गाडगीळ म्हणाले, वृत्तपत्र विक्रेता हा समाजातील महत्त्वाचा घटक आहे. त्यांच्यासाठी सुविधा उपलब्ध झाल्यास सामान्य घरातील या मंडळींची सोय होणार आहे. यापुढे आवश्यक ती मदत करू. स्वागत सचिन चोपडे यांनी केले. ठेकेदार अभिजित मिरासदार यांनी कामाबाबत माहिती दिली. सुमारे अठरा लाख रुपये निधीतून वॉल कंपाऊंड, महिला आणि पुरुष स्वच्छतागृहे, मुतारी ही कामे करण्यात येणार आहेत. प्रास्ताविक करताना विकास सूर्यवंशी म्हणाले, आमदार सुधीरदादांनी नेहमीच वृत्तपत्र विक्रेत्यांना बळ दिलेलं आहे. महापूर, कोरोना अशा नैसर्गिक आपत्तीवेळी कायमच सुधीरदादा विक्रेत्यांच्या पाठीशी राहिले आहेत. वृत्तपत्र विक्रेता भवनमध्ये सुविधा देण्याचा शब्द पाळला आणि हे काम सुरू झाले. यापुढे सुद्धा उर्वरित सुविधा उपलब्ध करून देण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि यावेळी डॉक्टर निलेश शहा, निवृत्त कार्यकारी अभियंता सुमंत कुलकर्णी, वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे जिल्हा सरचिटणीस विशाल रासनकर, सांगली शहराध्यक्ष सागर घोरपडे, मनपा क्षेत्र अध्यक्ष दीपक वाघमारे, गणेश कटगी, श्रीकांत दुधाळ, श्रीकांत पोरे, बजरंग यमगर, चांद मुल्ला आदी मान्यवर उपस्थित होते. राज्य संघटनेचे माजी कार्यकारिणी सदस्य मारुती नवलाई यांनी आभार मानले.